बोरगाव येथे मोहरम सण शांततेने साजरा. बोरगाव येथील हिंदू मुस्लिम धर्मियांचे ऐक्याचे प्रतीक म्हणून मोहरम सणाकडे पाहिले जाते. या सणामध्ये गावातील सर्व धर्मीय अत्यंत गुण्यागोविंदाने, भक्तिभावाने हा सण साजरा करतात. गावातील Dhangar gate, Aparaj gate, Kumbhar gate, Kali gate, Mirje gate, Mali गल्ली, चावडी व बाबा ढंगवली दर्ग्याच्या ठिकाणी नालपीर पंजाची उभारणी करण्यात आली होती. गावात अत्यंत मोहक व रोषणाईने सर्वत्र वातावरण भक्तिमय झाले असल्याचे पाहावयास मिळत होते. रविवार दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस हा मोहरम सणाचा मुख्य दिवस. या दिवशी गावातील नालपीर पंजाची ढोल ताशाच्या गजरात संपूर्ण गावातून मिरवणूक काढण्यात आली व श्री क्षेत्र ग्रामदैवत असणाऱ्या बाबा ढंगवली दर्ग्याच्या परिसरात पीर पंजाच्या गाठीभेटीचा कार्यक्रम देखील संपन्न झाला. मोहरम सणाचे मुख्य भाग ताबूत विसर्जन याला विशेष महत्त्व आहे. संध्याकाळच्या सत्रात बारीक पावसात देखील बोरगाव येथील सर्व धर्मीय मंडळींनी खारीक, खोबरं, गुलाल व आवीर बुक्का डोलारगिरीवर ताबूत वर वळून पिराचे दर्शन घेतले. एकंदर मोहरम सणानिमित्त कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सदलगा पोलीस ठाण्याकडून बंदोबस्त ठेवण्यात आला होता. किरकोळ वाद वगळता यंदाचा सर्वधर्मीय मोहरम सण शांततेत साजरा झाला. बोरगावहून ग्रामदेवता प्रतिनिधी अजित कांबळे.